आपलं नाव सांगा आ, सर मी उत्तम देवराम वायदंडे सत्यशोधक बहुजन आघाडीचा तालुका अध्यक्ष आहे मी पेमदारा जुन्नर तालुक्याचं लास्ट गोंटेचं गाव त्या ठिकाणावरून आज मी तालुक्याच्या या ठिकाणी अन्न त्या आमरण उपोषणाला बसलो सर काय कारण आहे सर कारण आता माझे मुद्देत काही सरपंच गाडेकर महिला सरपंच असल्याने मला गेले सहा महिन्यापूर्वी संदर्भातला मी वारंवार मुद्दा लावून धरला होता त्याच्या अनुषंगाने त्यांनी माई ग्रामपंचायतमधून हाकलपट्टी केली होती आणि जातीवाची क्षीगाळ झाली होती त्या संदर्भात मी तक्रारी अर्ज निवेदनाच्या अनुषंगाने दिलेला होता आणि त्याच्यानंतर ती अभ्यासिका आज तागायत त्या बसवलेल्या हो नाही त्या वस्तीमध्ये दलित वस्तीमध्ये सर काय घडतं <laughs> त्याच्यानंतर परत काय प्रशासनाने बातमी पण सुटली होती सर त्याच्यानंतर काही दखलच नाही घेतली तुम्ही ज्यावेळेस ग्रामपंचायतीमध्ये गेले त्यानंतर तिथं काय घडलं त्या दिवशी मला फोन केला विस्तार अधिकारी आलेले होते सर त्या ठिकाणी अधिकारी आल्यानंतर त्यांनी मला बोलवलं मला बोलवल्यानंतर त्यांनी आदल्या दिवशी त्या वस्तू आणून ठेवलेल्या होत्या जो पी सी आहे तो पी सी मला वाटतं सरपंचबाईच्या घरी होता तो त्यांनी तो मोटरसायकली आणला ती कर्मचारी तशा पद्धतीने बोलला त्यांची महिला कर्मचारी तर ती महिला कर्मचारी सुद्धा म्हणली ती मोटरसायकल आणला उतरवलं मी त्या ती आडानी असल्यामुळे तिला काही माहित नाही परंतु तिने ती तो विषय टाळला थोडा बोलण्याचा ग्रामपंचायतीचं साहित्य ठेवता ग्राम बाहेर ठेवलं होतं हो त्याची तुम्ही तक्रार केली होती हो मी त्या संदर्भात सहा महिने तक्रार झाल्यावर काय झालं तक्रार झाल्यानंतर तिथं गटोक्यास अधिकाऱ्यांनी तिथं कर्मचारी पाठवला होता विस्तार अधिकारी म्हणून परंतु त्या अनुषंगाने ते त्या आले त्यांनी ते पाहिलं तिथं ते वस्तू वगैरे सगळ्या सिस्टमॅटिक लावलेल्या होत्या मला तर काही सहा महिने दिसलं नाही परंतु त्या दिवश आद दिवशी आदल्या दिवशी ते पूर्ण नियोजित कट केला मला एक माझ्यावरती खोटं हा खोटं ठरवण्याच्या संदर्भात त्यांनी ते नियोजन केलं होतं आणि ते खोटं ठरवलं आणि माझ्यावरती नाना तऱ्हेचे आरोप केले त्या संदर्भात बाईट दिल्या त्यांनी खोटं नाट्य आरोप करून मागणी सर आता माझी मागणी आ, का सरपंचबाई गाडेकर बाईवरती ॲट्रॉसिटी ॲक्ट कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होण्याबाबतचा ती आज तागायत आम्हाला अभ्यासिका मिळाली नाही ती तात्काळ बसवण्यात यावी आणि समाज मंदिराचा विषय आणि शासकीय कारण अकरा एक्केचाळीस या ठिकाणामधून अनुसूचित जाती जमातीच्या जा जा सामाजिक प्रयोजनासाठी ती चाळीस गुंठ जागा ही मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेच्या नावाने होण्याबाबत असा ठराव मी मागणी केलेली आहे त्यांच्याकडं वारंवार पोलीस किंवा ह्या तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला का प्रशासनाने सकाळी दहा वाजता मला फोन केला होता काल फोन केला होता त्यांनी मी आज सकाळी पी आय साहेबांशी भेटून आलो तुमच्या काही मागण्या मान्य झाल्या नाही मागण्यांच्या संदर्भात सरांनी दोन मुद्द्याच्या अनुषंगाने आश्वासन दिलेलं आहे की सदर महिलेवरती गुन्हा दाखल करण्याबाबतच आश्वासन दिलेलं आहे सरांनी मला का गुन्हा दाखल केलेलं नाही परंतु ते म्हटले उपोषणानंतर गुन्हा दाखल करू असं काय प्रशासनाकडे काय मागणी प्रशासनक सर एवढीच मागणी आहे का वारंवार मी सर मागणी करूनही मला ती आज तागायत आमच्या वस्तीमध्ये अभ्यासिका मिळेल नाही ती तात्काळ बसवण्यात यावी शासकीय कारणातली जी जागा आहे चाळीस गुंठ जागा मागणी ती सामाजिक प्रयोजनासाठी अनुसूचित जाती आणि जमातीच्या जा। सामाजिक प्रयोजन म्हणजे समाज मंदिर असो की दफनभूमींचा विषय असो किंवा रस्त्यांचा विषय असो या संदर्भातले ते त्याच्यासाठी शासनाने जागा ही वर्ग करण्याबाबतची मागणी आहे आणि त्याच्यात दलित वस्तिक जाणार रस्ते त्याच्यानंतर चौदा वित्त आयोग पंधरा वित्त आयोग आणि सोळा वित्त आयोग याची सखोल चौकशी होणे अपेक्षित आहे आणि त्यामध्ये जलजीवनची पण लाईन झाली होती दोन तीन वर्षापूर्वी कुंभारडी ते नॅशनल हायवे ते गावठाण ते खटकळी ही पाईपलाईनचे आपार झालेला आहे ती काही प्रत्यक्ष दिसत नाही लाईट तुम्ही त्याची मागणी केली का तुमच्या हो हो चाओ? याला कोण कारणीभूत गाडे करीत का हो सरपंच बाई स्वतः याला कारणीभूत आहे का तर मी गेले पाच वर्ष मी त्यांचं संघर्ष करतो आहे त्यांच्या विरोधात पॅनल उभं केल्यामुळं आज ते त्यांचं षडयंत्र मोठं त्यांनी रचलं आज मला एकाही कुटुंबाला दलित वस्तीतली कोणते सामाजिक प्रयोजन असू रस्ते वगैरे काही ठराव दिलेले नाहीत त्याच्यानंतर घरकुलाचे विषय ठक्करबाप्पाचे घरकुला असू किंवा रमा जे रमाबाई आवास योजनेचे घरकुलांच्या संदर्भात मी प्रस्ताव दिलेत त्याच्यावर ते ठराव दिलेले आज तागात मला दलित वस्तीला वंचित ठेवलं जातं हो आणि आज काय केले गेले तीस ते पस्तीस वर्षापूर्वी त्यांनी जी दलित वस्तीचे ज्या योजना आहेत आपल्या तर त्या जिथं आमचे लोकवस्ती नाही त्या ठिकाणी समाज मंदिरं बांधून घेतली रस्ते करून घेतले आणि आम्हाला वंचित ठेवलेले आज हो समाजाचं तर उदाहरण आमच्या जे गावठाणामध्ये मारुतीचं मंदिर आहे महाराज मंदिर म्हणून त्या मंदिराच्या ठिकाणी ते एकही सवर्ण जातीचे म्हणजे आमच्या दलित वस्तींची लोकं कोणीही नाही त्या ठिकाणी सवर्ण जातीचे लोकं राहत आहेत त्या ठिकाणी त्यांनी त्या पूर्वी आमच्या आईवडिलांच्या काळातसुद्धा या शासकीय योजनांचा दलित वस्त्यांचा निधीचा वापर केलेला गैरवापर चालू पाच वर्षात काय केलं चालू पाच वर्षामध्ये आज ताईत तर काय केलेलं नाही सर मी वारंवार तेच अभ्यासिकाच्या संदर्भातला विषय होता तो पण अजूनपर्यंत सहा महिने आलं ते काय आम्हाला मिळालेलं नाही सर